नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी कट्टा विथ दिनेश सर या युट्यूब चॅनलवर मी दिनेश देशमुख आपले स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, भारताच्या तिन्ही सैन्य दलांच्या सॅल्यूटमध्ये नेमका काय फरक आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. भारतीय भूदल म्हणजेच आर्मीची सॅल्यूट करण्याची पद्धत आहे खुला पंजा. वैशिष्ट्य, सॅल्यूट करताना हात पूर्णपणे उघडा ठेवला जातो. तळहात समोरच्या व्यक्तीला दिसेल अशा पद्धतीने कपाळाजवळ नेला जातो. त्याचा अर्थ काय आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, हे विश्वास आणि आपल्याकडे कोणतेही हत्यार नसल्याचं प्रतीक आहे. यानंतर पाहू भारतीय नौदल म्हणजेच नेव्हीची सॅल्यूटची पद्धती. तर विद्यार्थी मित्रांनो, नेव्हीच्या सॅल्यूटमध्ये तळहात नेहमी खाली असतो. वैशिष्ट्य, सॅल्यूट करताना तळहात जमिनीच्या दिशेने झुकलेला असतो. तळहात समोरच्या व्यक्तीला दिसू नये यासाठी ही पोझिशन असते. आता त्याचा अर्थ काय आहे बघा, जहाजावर काम करताना सैनिकांचे हात अनेकदा ग्रीस, तेल यामुळे खराब व्हायचे. आदर व्यक्त करताना ते खराब हात दिसू नयेत या उद्देशाने ही पद्धत सुरू झालेली आहे. आता शेवटी पाहू विद्यार्थी मित्रांनो, भारतीय हवाई दलाची म्हणजे एअरफोर्सची सॅल्यूट करण्याची पद्धत. तर या पद्धतीमध्ये विद्यार्थी मित्रांनो, हात पंचेचाळीस डिग्री कोनात वळलेला असतो. वैशिष्ट्ये, सॅल्यूट करताना हात कपाळाच्या दिशेला पंचेचाळीस अंशाच्या कोनात असतो. आता विद्यार्थी मित्रांनो, याचा अर्थ काय? आकाशाच्या दिशेने होणारी प्रगती आणि झेप याचं हे प्रतीक मानलं जाते. तुम्हाला जर ही माहिती आवडलेली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.